हॅलो उदय बोलतो उदय सामनजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत इथं एमआयडीसी पाहिजे जागा द्यायला तयार आहे अरे बनवा बनवी करा करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये तुम्हाला फंडे करायची सवयचे इलेक्शन फंडे ते थोडे फंडे करतात बघा लोक आमच्या भारी आहेत ना त्याला सगळं कळतं लक्षात ठेवा अशीही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो काल काही गोष्टी आले होते आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय आले होते पादा आले होते बिचारे प्रचार तर करण्याचे नाहीला जास्त यावा लागत आमदार झालाय चुकून पण सांभाळाच लागत <laughs> आमदार मागून बोलायचा बिचारा पुढे बोलायचा केविलवानी परिस्थिती होती मी काही त्याच्यावर जात नाही परंतु या सगळ्या याच्यामध्ये काही गमतीदार गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या इथं खूप चांगल्या पद्धतीने सत्यजित तांबे यांनी सांगितलंय की एम आय डी सी कसा करता कसे प्रयत्न केले काय लागतं पाणी कसं लागतं हे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे आता त्यांनी एम आय डी सी मंजूर केली असं सा सांगितलं फोन केला डायरेक्ट एम आय डी सी मंजूर एम आय डी सी मंजूर फार चांगलंय मग ते काल ते ऐकण्यासारखं बर का त्यांचं संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी एम आय डी शी पाहिजे काय करणार तुम्ही पंधरा <णाई> दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळांच्या इथे आणि तिथेच आपल्या आदेश पुढच्या दोन महिन्यात नोटिफिकेशन लागत एम आरडीसीच नक्की करू आता आता दुसरी एक व्हिडिओ आहे का तुम्हाला बालो हा उदय बोलतो उदय सामंतजी मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय लोकांची मागणी आहे इथे रोजगार नाही मिळत एमआयडी पाहिजे जागा द्यायला तयार आहे जिथं जाल तिथ एमआयडीसी मंजूर लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला थोडं पाणी पाहिजे ते म्हणतात धरण मंजूर लोक म्हणतात धरण कसं काय होणार नदी नाही नदी मंजूर नदीला पाणी कुठून येणार डोंगर पाहिजे डोंगर मंजूर अरे बनवा बनवी करा करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये तुम्हाला फंडे करायची आहे इलेक्शन फंडे ते थोडे फंडे बघा लोक आमचे भारी आहेत ना त्याला सगळं कळतं अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो काल सगळं मंजूर होत आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तो विषय निवळ संगम परतो नाही ते पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकाम झालेले आहेत करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीतला निर्णयाचा प्रयत्न आमचा झालेला काही मार्ग निघाला तर आनंदाचे सत्यजित प्रयत्न करतो त्याच्या हाताला यश येवो माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे